ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ शहरात आचारसंहितेच्या काळात देखील अनधिकृत बॅनरबाजी पाहायला मिळते. कोणत्याही राजकीय पक्षांना बॅनरबाजी करताना रीतसर परवानगी घेणं गरजेचं आहे. मात्र आचारसंहितेच्या काळातही सण आणि उत्सवाच्या नावाने कोणतीही परवानगी न घेता सरसकट बॅनरबाजी केली जात असल्याचा प्रकार समोर आलाय. आचारसंहिता असताना देखील या अनधिकृत बॅनरबाजीवर निवडणूक विभाग आणि भरारी पथकाचं पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचंच दिसून येत आहे. गुढीपाडवा, ईद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीसाठी शहरात मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी सुरू आहे. आचारसंहिता काळात कोणत्याही सण उत्सवासाठी बॅनर लावताना परवानगी घेणं क्रमप्राप्त, मात्र तरीही अंबरनाथ शहरात अनेक ठिकाणी परवानगी न घेताच परस्पर सण उत्सवांच्या शुभेच्छा देणारे बॅनर शहरात लावल्याचं दिसून येत आहे. आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने अंबरनाथ नगरपालिका कार्यालयात सार्वजनिक उत्सव समितीच्या माध्यमातून बॅनर लावण्यासाठी पंचवीस अर्ज आले आहेत, तर राजकीय बॅनर लावण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून परवानगी घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी देखील मोजकेच अर्ज आहेत, मात्र परवानगी मिळण्याआधीच शहरात अनेक ठिकाणी बॅनर लावण्यात आल्याचं दिसून येत आहे. काहींनी गुढीपाडव्याचे, काहींनी ईद निमित्त तर काहींनी आंबेडकर जयंती निमित्त परस्पर परवानगी मिळण्याआधीच बॅनर लावले असल्याचं चित्र शहरात पाहायला मिळत आहे. त्यामुळे आचारसंहिता काळात नियमांचा भंग करणाऱ्यांवर निवडणूक निर्णय अधिकारी आणि भरारी पथकाने कारवाई करण्याची गरज व्यक्त होऊ लागली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.